तर गाईज, आता आलेले आहे आपण आणि पहिलंच पालण्यावर बसलो. हा बघा आपला फार्म हाऊस इथंच आहे आणि पब्लिक सामान वगैरे उतरवतोय.
गाडी लागले. पाठी क्रमांक 5, नामदेव पटरे यांचा डब्या. पाहू शकता पेडगाव केसरी मैदान, सुंदर असं मैदान पाहू शकता.
यावंच लागतंय चिकन रान हॉटेल सुरे. अरे मुरुडचे फार्म हाऊस वर पोर आईली न रे.
18 वर्षाचा आधार.
नमस्कार मित्रांनो, मी आहे हर्षराज म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, बरेच दिवसांनी आज ब्लॉग करायला घेतला आहे. आणि आज मित्रांनो असा ब्लॉग आहे बरेच दिवसानंतर की तुम्हाला खूप मजा येणार आहे ब्लॉग बघायला. आणि आता निघालो आहे, आपल्यासोबत वेदन आहे, आपला कुक आहे हा. आणि आता निघालो आपण सर्वजण इकडे विल्ला बघतात आणि जातात फिरायला. तर आज सगळे आपण विल्ला घेतलेला आहे मुरुड साईडला, तिकडे चाललो आहे. आणि आपली गँग आहे पाठी, तिकडं टेम्पो केला आहे, ती गँग बघायला भेटेलच आपल्याला. आपलीच आहे सगळी, म्हणजे मामाकडली अंदोशीतली. तर आपण जाऊच तिकडे आणि खूप मजा येणार आहे आज ब्लॉग बघायला तुम्हाला पण. आणि आपल्या चॅनलवर कंटिन्यू तुम्ही राहा आणि ब्लॉगचा आनंद घ्या. आता निघणार आहोत थोड्या वेळातच, बघा तयारीशीच आहोत सर्व, म्हणजे सामान वगैरे तिकडे ठेवले ते दाखवूच आपण. आणि आज फुल राडा करणार आहोत. तर चला गाईस, कसली न वाट पाहता आपण ब्लॉगला आपल्या सुरुवात करूया आणि पटापट पटापट जाऊया. गाईज, आता आपली पब्लिक आहे बघा निघाले आणि दोघं जण अजून यायचे आहेत. आणि आता निघालोय, थेट जाणार आहोत स्विमिंग पूल मध्ये. चला तर आता मित्रांनो जाऊया. गणपती बाप्पा, चला let's go.
तर भेटलेले आम्हाला हे प्रणित दादा आणि तन्मय आणि त्यांचा चायना गेलेला मध्ये तर.
कुठली ती महेंद्र कंपनीचे वाघ वाघ पनीर भाई मर्सिडीज त्याच्या हाताखाली बनते. आणि हा ब्लॉगर हर्ष चायना.
तर गाईज, आता थांबलेलो रेवदंड्यामध्ये आणि इकडे पहिल्यांदा भांडणं चालू आहे.
सिद्धूनी.
हे बघा सामान घेतले, चिकन बिकन आहे सर्व, त्यासाठी थांबलेलो आणि एवढं सामान घेतलो आणि आता निघालोय. आणि हेमेंद्र बोलतो मेहुल मेहुल हेमेंद्र काय हेमेंद्र गाईज तर गाईज आता आलेले आपण आणि पहिलंच पालण्यावर बसलोय. हा बघा आपला फार्म हाऊस इथंच आहे आणि पब्लिक सामान वगैरे उतरवतोय. आणि हा बघा इकडे स्विमिंग पूल वगैरे आहे. नंतर स्विमिंग पूल मध्ये एन्जॉय करायला जाताना दाखवूच आपण पब्लिक. बसले आरामात मुख्यमध्ये पालण्यावर थेट सिद्धूभाऊ शेलके यांच्या धोद्या बघू शकता.
सिद्धूभाऊ शेलके यांचा ओव्हरटेकिंग
बाळ्या आणि ओटकी शंभो टॅलेंट. हे बघा गाईज ओके मध्ये रूम आहेत. हे पण आपलीच आहे ना, हे सर्व रूम आहेत ते गाईज आपलेच आहेत. ना आलं पाहिजे बघा सर्व आहेत इकडे जेवणाचं. इकडे मका विका आहेत आणि या रूम आहेत. गाईज आता आपण बघूया रूम वगैरे कसे आहेत. एकदम रूम असे क्लीन आहेत. रूम बघू शकता. बाथरूम वगैरे बघूया. बाथरूम वगैरे तुम्ही बघू शकता सर्व एकदम ओके मध्ये क्लीन आहे. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्की इथे विजिट करा. तुम्हाला आजची आमची धमाल बघायला भेटणारच आहे. स्पीड घेऊ काय? थांबा गाईज, कांद्याचा स्पीड. तुम्हाला जर कांदा कापणारा पाहिजे असला तर नक्की विजिट करा. बघा स्पीड बघा, स्पीड बघा, स्पीड बघा. हे काय चाव. चला गाईज जोरदार आहे. आणि या कुकला पण बघितला असेल तुम्ही कुठेतरी.
टाक त्याच्यातच कालवाचा आहे.
हेश हाट गटलं पोटलं दिसतंय बघ. आणि हे हाय, ह्याचं नाव काय रे? विसरलं रे मी, ह्याचं नाव विसरलं. नाही रे, हेमेंद्र, हेमेंद्र, हेमेंद्र पक्का बेवडा आहे. गाईज बघू शकता. अरे बाबाला पुष्पा लागतंय. खाली जाऊया दिवस, खाली व्हिडिओ करू खाली. नाहीस. काय भारी लागलंय. प्लॅनिंग चालू आहे, प्लॅनिंग.
साला श्रीनाथ साहेब प्रसन्न, शर्वरी रितेश खोमने, राया बाबा ग्रुप, भैरव फॅन्स क्लब, वडगाव निंबाळकर घरचा साथ राया आणि लक्षा. सातला लक्ष्मीदेवी प्रसन्न, सागाव बेळगाव यांचा घरचा साथ सोन्या आणि गण्या. आठला दो दिल एक जान, अण्णा ड्रायव्हर यवतकर, छोट्या ड्रायव्हर माळेगावकर, सरदार आणि बिरजा. नवला रेणुका माता प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न, कुमार देवांश करण पाटील, सिद्धम भैया श्रीमाळ, उमर भैया मुलानी, सुदाम फॅन्स क्लब उमरे पंढरपूर यांचा सुदाम शेठ, कीर्ती संजय पाटील सुपे भिवंडी यांचा भिवंडी एक्सप्रेस देवाबाई. आणि 10ला श्रावणी श्रीहरी भिसे तिरकवाडी. आज मने आणि लखन हा या मैदानातला गडी क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज.
या एक सुटला.
सुटला गडे क्रमांक या मैदानातला एक सुटला. जनतेच्या हृदय हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला गडे क्रमांक 1 पळतोय आणि 1 मध्ये पहिला मान कुणाच्या नशिबी? हा, झाली सुरुवात, बघा झाली सुरुवात. श्री गणेशा झाला. द्या गाडी क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न, कुमार प्रताप नाझरकर, चंद्रकांत खोमणे यांचा पक्षा आणि शगू पठाण, फारुख पठाण, दाखलगाव अंबड जालना यांचा पिस्टन या गाडी.
पाहू शकता पेडगाव केसरी मैदान, सुंदर असं मैदान पण पाहू शकता. आणि ही भरमसाठ पब्लिक, हा आलाय टेंबा बांबा आणि पेडगाव मध्ये दाखल झालेला आहे.
सुटण्यासाठी सज्ज. 2 मध्ये 1 ला बुलेट आणि शिवराज. 2
वासुदेव सरांचा 22-22 नंबरचा मोरा आणि आदात मध्ये आणि हा डब्या मैदानचा अंदाज घेतोय, मैदानाचा अंदाज घेतोय डब्या. बघा काय असं देखणं रूप डब्याच. डब्या उंडरलाय, मैदानात घुसलाय.
नवीन असं सुंदर असं देखणं वासरू मैदानात आलं.
2 ला तेजा आणि दिवाण्या, 3 ला चतुर आणि वजीर, 4 ला पिस्टन आणि मारी, 6 ला राजा आणि शंकर, 7 ला हरण्या आणि चेतक, 8 ला शंभू आणि परशा.
आध्या गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला 3-3 मध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय तिसरा बैलगाडी मालक गट विजेता? सुंदर अशा गाड्या बघतात, सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली का? अतिशय सुंदर.
नखऱ्या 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 आणि नखऱ्या.
नखऱ्याला पब्लिक कडून.
दोन.
घे घे. ए नको, थांब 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 थांब. मला हे आणि घे, थांब. एक दोन तीन.
Is on fire. कशी वाटली आमची मजा? काही अजून राहिले हो मजा, जाम बाकी आहे. बघा इकडे चिकन रान बिन बघायला यावंच लागतंय. चिकन रान हॉटेल
अभी मजा आएगा ना भिड़ो.
लागतंय.
काहीच कसं आहे?
मी तर काहीच
जाम लवकर उठलीत गाईज. रात्री काही दाखवताना आलं नाही. चिकन रान काही दाखवू काय, चिकन रान आतमध्ये गेलं दिसणार.
आई जाऊ दे, कसं काय झालं तिथं
पण नशीब. गाईज, आता मासा भेटेल आपल्याला बघा.
पप्प्याची घ्या. हे पप्प्याची अंडी, पप्प्याची अंडी घे.
अरे मुरुडचे फार्म हाऊस वर पोर आईली न रे.
चालू केली. ए, करायला बघ, ए, करायला बघ. ए, दिवेश पकड ना.
नको आता, आता भिजला नाही पाहिजे.
18 वर्षाचा आदार विनायक केशव पाटील पहिल्या फाटीतून पडणार आहे.
73 वर्षाचा साथ, अशा बाबांचा लारा किंग सिद्धूभाऊ शेळकेंचा बीड किंग आणि ओव्हरटेकिंग बाल्या.
बापू गाडा सुटणार आहे.
आपल्या कमरेच्या सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचा पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी? 12च्या 12 जण पळतात आणि 12 जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
सेमीला फायनल विनय पाटील.
आता कमिटीकडून खाना असेल ना एक वर्षासाठी?
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
शाबास पट्ट्या. सुट्टी मेकरची सलामी.
दोन, तीन. गाईज, फुल राडा केला आता आणि सगळे निघाले परतीच्या वाट्याला गाईज. परतीच्या वाट्याला गाईज निघाले आता आपण. आता बघू मधला स्टॉप कुठे घ्यायचा आहे तो. बहुतेक काशीद बीचला वगैरे जाऊ. तर थेट जाऊ. आज मजा आलीच. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता पुढला स्टॉप आपण बघणार आहोत कुठला आहे तो आपला. आपली गँग सर्व दैना उडवले सगळ्या गँगनी.
दाखव, शेटला दाखव.
हे दोघं जण बाईकवर आलेले, bike rider Bala, bike rider.
आता झाट उपटाला मग बसलोय.
अरे हर्ष बाय.
गट्टू.
पेट्रोल.
गाईज, आत्ता आलोय घरी. सर्वजण गेली घरी. आता मस्तपैकी झोप काढतो एक आणि मग उठू डायरेक्ट संध्याकाळी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अशाच व्हिडिओ बघत राहा. तर तुम्हाला म्हणजे विल्ला वगैरे आवडला असेल तिथला तेच थांबवूया आणि याच्या पुढचा ब्लॉग एकदम खतरनाकसारखा करूच आपण. आवाज बसलाय त्यामुळे जरासा आवाज नाही पोचत. चला, बाय बाय.